आहे शिंगाडा. शिंगाडा सुद्धा एक खूप हेल्दी असा पदार्थ आहे. आपल्याला तो त्याची शिंगाडेचं पीठ पण असतं आणि ते शिंगाडे आपल्याला बाजारात जेव्हा मिळतात तेव्हा त्याची ती सालं काढून त्याला उकडून त्याला आपण थोडंसं जर त्याची भाजीसारखं केलं, त्याला मिरची फोडणीमध्ये जिरं मिरची टाकून त्याला आपण परतलं, वरनं थोडी कोथिंबीर टाकली, तिखट वगैरे जर हवं असेल तर तिखट टाकलं, जिरापूड टाकली, नुसते खायला सुद्धा ते छान लागतात. म्हणजे त्याला काही खूप काही तळणीचं वगैरे करायची गरज नाही. तसंच तुम्ही ताक आणि शिंगाड्याचं पीठ असं वापरून आपण त्याची कढी करू शकतो. जी कढी जसं आपण एरवी बेसन वापरतो तर बेसनाच्या ऐवजी शिंगाड्याचं पीठ वापरलं, त्याचं थालीपीठ लावू शकतो आपण. थालीपीठ लावताना तुम्ही थोडासा बटाटा, लाल भोपळा किसून घेतला, थोडा शेंगदाणा, कोथिंबीर घेतली, ते जसं तुमच्या घरी जसं चालत असेल तसं करून आपण त्याचं थालीपीठसुद्धा बनवू शकतो. आजकाल लोक त्याचे डोसे टाईप पण.